टक्के नाही सर. त्यांना मला वाटते त्यांना त्यांची सही येते का? आणि अजून एक मला तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की अठरा गावं ही जी आहेत, अठरा गावं सहा वाड्या वस्त्या, एका दमात त्यांनी ही गावं ना गा एक दोन मिनिटात त्यांनी ह्या गावांची नावं म्हणजे न स्टॉप घेता सांगून दाखवावी. मी त्यांना मानलं मग त्या
आपण डिबेटला आव्हान करचाल का त्यांना?
शंभर टक्के माझं चंद्रकांत भोसले आणि जयदीप भोसलेंना खुलं आव्हान आहे की समोरासमोर येऊन कधीही आमने सामने लढत मी करायला तयार आहे.
आपण उमेदवार उमेदवारी कायम केलेली आहे, काय सांगा?
नक्कीच खरसुंडी जिल्हा परिषद गटात खरसुंडी जिल्हा परिषद गट हे माझ्या जन्मापासून गेली तीस वर्ष अस्तित्वात आहे आणि या जिल्हा परिषद गटाला नुसतं खरसुंडीचं नाव होतं पण खरसुंडीचा प्रॉपर उमेदवार नव्हता. हे पाच हजार लोकसंख्येचं पाच हजार मतदान असलेलं हे गाव आहे. या गावावर खरसुंडी जिल्हा परिषद गटाचा उमेदवार निवडून येतोय, पण या खरसुंडी गावाला प्रत्येक पुढाऱ्यानं प्रत्येक नेत्यानं आजपर्यंत डावललं गेलं. लाखो भाविक भक्तांचं श्रद्धास्थान महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश श्री सिद्धनाथ मंदिर आहे. प्रत्येक पुढाऱ्यानं देवाला यायचं आणि जायचं, या व्यतिरिक्त काही केलं नाही. सोयीसुविधांचा अभाव आहे पूर्ण, म्हणजे गावात कोणत्याही भाविक भक्ताला सोयी नाही. मग या दृष्टीनं माझं सातत्यानं प्रयत्न असताय असतेतच. खरसुंडी हे जिल्हा परिषद गटातलं सर्वात मोठं गाव. त्यानंतर खरसुंडी, मिटकी, चिंचाळे, वलवण, घाणंद, आवटेवाडी, धावल धावडवाडी, घुलेवाडी, तनपुरवाडी, कानकत्रेवाडी, नेलकरंजी, गोमेवाडी, हिवतर, तळेवाडी, काळेवाडी ह्या अठरा गावात मी संपूर्ण गावात संवाद भेट दौरा चालू केला आहे. प्रत्येक गावातल्या जनतेचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. लोकांचं सरळ प्रतिक्रिया आहे, भाजप शिंदे सेना नको आहे. कारण ओरिजिनल शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही लोकांना माहिती आहे. लोकांना समजून सांगणे सांगण्याची गरज नाही. लोक प्रबोध त्यांच्या आमिषाला प्रलोभनाला अजिबात बळी पडणार नाही. म्हणजे लोकांचं म्हणणंच आहे की हे दोन दोन हजार सतराच्या जिल्हा परिषद निवडणुकीला माझ्या म्हणजे हे दोन उमेदवार होते, जयदीप भोसले आणि चंद्रकांत भोसले. एक जण क्रशरवर असते, एक जण दुकानाकडे गेले ते येतच नाही. मग गेले नऊ वर्ष जर हे उमेदवार मागच्या इलेक्शनला होते, आता तुम्ही कसं काय आलाय हे लोकांचं त्यांना विचार नाही का? तर नऊ वर्षात तुम्ही काय कामं केली? एका सामान्य माणसाचा त्यांनी उत्पन्नाचा दाखला काढला, एखादा दाखला काढलाय देऊ द्या. माझं त्यांना खुलं आव्हान आहे, जाहीर आव्हान, जयदीप भोसले आणि चंद्रकांत भोसले यांनी एका माणसाचं काम केलेलं दाखवू द्या आणि मग या निवडणुकीला माझ्यासमोर उभं राहू द्या. खरं तर ही निवडणूक स्वाभिमानाची, अस्तित्वाची, संघर्षाची आहे. खरसुंडी जिल्हा परिषद गट हा स्वाभिमानाचा लोकनेते कैलासवासी मोहनराव काका भोसले यांच्या विचारानं चालणार आहे. पण या गटात खऱ्या अर्थानं मी वारसदार मी वारसदार म्हणण्याचा प्रयत्न होतोय, पण खरं तर लोकनेते मोहन काका भोसले यांच्या राज विचारांचा राजकीय वारसदार मी शेखर भाऊ निचळ आहे. लोक मोह मोहन काकांची शिकवणच आहे, विचारांची शोधरी घेऊन पुढे चाला. रक्ताचा वारसदार असला म्हणून तो संघर्ष होत नाही. बापाच्या चपला मुलाच्या पायात बसतात का? अजिबात बसत नाही. त्या पद्धतीने हे चालू आहे. हे किती जरी लोकांना ह्यांनी सांगितलं तर ही खरसुंडी जिल्हा परिषद गटातल्या सगळ्या माणसांनी आता ठरवलंय ह्या वेळेला बदल निश्चित आहे. आणि आमच्या खरसुंडी जिल्हा परिषद गटातील खरसुंडीचा मी उमेदवार शेखरभाऊ सोमनाथ निचळ, खरसुंडी पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ मयूरताई रोहित भांगे आणि नेलकरंजी पंचायत समितीच्या गण गणाच्या उमेदवार सौ अंजलिताई अजित खंदारे ह्या प्रचंड बहुमतांनी मशाल या चिन्हासमोरील विजय होतील या तिळमात्र शंका कुणीही घ्यायची गरज नाही.
ग्राउंडला खरसुंडी जिल्हा परिषद गटामध्ये प्रमुख समस्या काय आहे, विकासाची कशी परिस्थिती?
हम्म. खरसु खरसुंडी जिल्हा परिषद गटातील महत्त्वाची समस्या आहे तरुणांची बेरोजगारपणा. तरुणांचा फक्त पाच वर्षासाठी मतासाठी वापर, इलेक्शनच्या पंधरा दिवसात तरुणांचा झेंडे वागवण्यासाठी, फक्त झेंडे वागवण्यासाठी यांचा वापर करून घ्यायचा आणि ह्यांचा एकदा झेंडे वागवण्यासाठी वापर संपला की फेकून द्यायचं. त्या कार्यकर्त्याला पाच वर्षात परत त्याला काय लागतंय, त्याचं कुटुंब कसं चालतंय, त्याला वेळोवेळी आडे अडचण येतात, याला कोणताही नेता त्याला परत दाद देत नाही. शेवटी कसं आहे, आपण म्हणतो नेत्याला बाप मानू, बाप हे काय नसतं. शेवटी तुमच्या आई वडील तुमच्या हक्कानं तुमच्यासाठी उपस्थित राहू शकतात. नेता पुढारी तुमचं घर चालवत नाही. आणि कार्यकर्ते म्हणतात का नेत्याला माझं घर चालवा, त्यांचं एकच म्हणणं असतंय कार्यकर्त्यांचं की आमच्या अडीअडचणीला वेळ द्या. हे अडीअडचणीला वेळ देऊ शकत नाहीत. त्या दोघंही, एक काँग्रेसचा निष्ठावंत गट होता तो जयदीप भोसले शिवसेनेत शिंदे सेनेत गेलेत आणि एक आहेत ते शिंदे सेनेचे चंद्रकांत भोसले बीजेपीत गेलेत. ह्यांना पक्ष आणि पार्टी सुद्धा मिळली नाही लास्टपर्यंत. तुम्ही निष्ठा निष्ठावंत कुणाला म्हणायचं, लोकांनी कुणाच्या विचारांना चालायचं? नऊ वर्षातून तुम्ही जर येत असला तर मग तुम्ही विकासाची काय धोरण आहेत तुमच्याकडे? आणि त्यानंतर बचत गटातील महिला, अंगणवाडी सेविका, अंगणवाडीच्या मुलांचा प्रश्न आहेत, जिल्हा परिषद शाळा आधुनिकतेनं त्याची वाटचाल चालू पाहिजे, मॉडेल विलेज त्याचा प्रश्न आहे. परत ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधवांसाठी काहीतरी केलं. ही आम्ही काही जाहीरनामा करणार नाही, जाहीरनामा करून काही होत नाही. जाहीरनाम्यातलं पाच वर्षात एकही काम होत नसते. आम्ही डायरेक्ट जनतेतून सांगतोय मी, आणि महत्त्वाचं त्या दोघांना मी सांगतोय, मी जरी नाण्याच्या दोन बाजू आहेत, हरलो आणि जिंकलो तरी मी पा ही जी गावं आहेत अठरा, ह्या पूर्ण पाच वर्षासाठी मी चोवीस तास जनतेसाठी वेळ देणार आहे. मी परत इलेक्शन झाल्यावर क्रशरवर झोपणार नाही किंवा दुकानकडे जाणार नाही. माझं नव्याण्णव टक्के समाजकारण, एक टक्के राजकारण या धर्तीवर मी चालतोय. त्यामुळे मला लोकांना एक आव्हान करायचं आहे, ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून खरसुंडी जिल्हा परिषद गटातील सुज्ञ मतदार बघ बंधू भगिनींनी आम्हाला एकदा ही संधी आले, ह्या संधीचं सोनं करण्यासाठी एकदा आम्हाला मदत करा, ही नम्र विनंती.
आटपाडी तालुक्यामध्ये कालचे कट्टर विरोधक आज एकत्र आलेले आहेत.
हं. हं.
राजकारणामध्ये निष्ठा म्हणा, विचार काय राहिलाय का हो?
प्रथमतः मी तुम्हाला सांगतो, ह्या दोन हजार नऊ पासूनचं मी राजकारण बघतोय, ही समाजावर खेळलं जात होतं.
म्हणजे जन समाजाचा वापर करायचा, प्रत्येक प्रत्येकानं प्रत्येकाच्या स- मी समाजविरहित काम करणारा माणूस आहे. सर्व जाती धर्माचे लोक माझे आहेत, ही भावना ठेवून मी राजकारण करतोय. मग ह्या पुढाऱ्यांनी काय केलं मी ती सभेत सांगणार आहे. पण ह्यांनी फक्त मतांसाठी कार्यकर्त्यांचा वापर केला, समाजाचा वापर केला, डोकी फोडली एकमेकांची तालुक्यात. तुम्ही बघितलंय सगळ्यांनी, तालुक्यात प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी लढाई होती. मग आता प्रस्थापित कोण आहेत, विस्थापित कोण आहेत? प्रस्थापित सुद्धा विस्थापित सुद्धा प्रस्थापित झालेत आणि प्रस्थापितच प्रस्थापितांच्या मांडीला लावून मांडीला, त्यासाठी ही माझी उमेदवार आहे. ही प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची लढाई आहे. मी आता तालुक्यात पूर्ण मी फक्त विस्थापित राहिलोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विस्थापित, ह्या प्रस्थापितांना ह्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय मी राहणार नाही.
आणि कोणत्या निकषावरती अ, ह्या वेगवेगळ्या पार्ट्या ज्या आहेत ती लोकांना तिकीट देतात?
परत वारंवार मी सांगतोय की निष्ठा ही निष्ठा राहिलेलीच नाही. निष्ठा, निष्ठावान आणि प्रामाणिक, नीतिमत्ता या सर्व गोष्टींना ह्या समाजात किंमत आहे. म्हणजे सत्याला विजय असतोय, उशीर असतोय आपण म्हणतोय, सत्य हेच कायम टिकतं. अंतिम विजय हा सत्याचा असतोय. कितीही लांडी लबाडी केली तर ही लय ही फार काळ टिकत नसत्या. एकदा अंधारात केलेलं उजेडात येतं. ह्या सर्वांचं काय झालंय, भाजप, शिंदे सेना ह्यांना उमेदवार खरसुंडी जिल्हा परिषद गटात मिळले नाहीत. अंतिम टप्प्यात खरसुंडी पंचायत समितीला अशी ह्यांची पोझिशन होती की ह्यांना पंचायत समितीचे उमेदवार, माझा उमेदवार कॅन्डिडेट तीन महिने आम्ही उमेदवार जाहीर केला. त्यानंतर ह्यांची आता चाचपणी चालू झाली, हे जनतेत आलेत. कशाचं ह्यांनी पूर्ण हे तीस वर्ष झाले राजकारणात प्रस्थापित असणारे एकत्र झाले. खरसुंडी गावात तर खरसुंडी माझ्या विरोधात मी सरपंच पदाला उभा होतो, माझ्या विरोधात तिघं होते, हे तिघं एकत्र आहेत. किती शोकांतिका ही, कशासाठी? एका सामान्य कुटुंबातील सामान्य कार्यकर्ता संघर्ष करतोय, संघर्ष करणाऱ्याला पाठिंबा द्या, त्याला सल्ला देत बसू नका. ही माझी जाहीर आव्हान आहे. आणि तुम्ही कशासाठी एक होताय? तुमची घरं भरण्यासाठी. तुम्हाला लोकांचं काही देणं गेलं नाही, काही देणं घेणं. माझी द्राक्षाची बाग आहे, माझी म्हसच दार देना, माझ्या आंब्याची बाग आहे, असंच व्हायला लागले. मग तुम्ही राजकारण करू नका. तुमची धंद, तुमचा प्रपंच, व्यवसाय त्याच्याकडे लक्ष द्या, कुटुंबाकडे. ज्याला राजकारण करायचं आहे, ज्याला समाजकारण करायचं आहे, त्यानं जनतेसाठी पाच वर्ष हरला जिंकला तरी वेळ दिला पाहिजे. ही माझी प्रामुख्याने भूमिका आहे. माझी परत दुकानदार आहे, माझं क्रशर कसं बंद पडेल, मग मी आता काय करू, सत्ता आली नाही, मग मी ह्या पक्षातनं दुसऱ्या पक्षात कसा जाऊ, मग ह्या पक्षनिष्ठेला काही किंमत आहे का नाही? आणि तालुक्याचं वाटोळ करण्याला हीच जबाबदार लोक आहेत. आज जी म्हणतात विकास करू, विकास करू, विकास करू, मग तीन वर्ष तुम तीस वर्षात तुम्हाला कोणी अडवलेलं का? पंच्याण्णव पासून सगळे सत्ता भोगतात. आणि बघा हे सगळे सत्ताधारी सत म्हणजे सगळे प्रस्थापित महायुतीत आहेत. महाविकास आघाडीत ह्यातला कोणी नाही. राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, भाजप आणि शिंदे सेना, ओरिजिनल शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. म्हणजे ह्यांचं काय चालू आहे? इथं कार्यकर्त्यांची डोकी फोडायची, शिटा इथं वाटून घ्यायच्या, निवडून आणायच्या आणि परत तिथं जिल्हा परिषदेत पंचायत समितीत परत खुर्चीला खुर्ची लावून बसायचं. हे ह्यांचं राजकारण चालू आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे, ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. म्हणून मी इथून पुढे सांगतोय, खरसुंडी जिल्हा परिषद गटात दोन्ही आमदारांनी कमी लक्ष घालावं.
प्रस्थापित आमदारांनी कमी लक्ष घालावं, जे उमेदवार आहेत त्यांनी बोलून द्यावं. तुम्ही काय केलंय जनतेला सांगू नका. तुम्ही जर काय केलंय सांगायचं असेल मग तुम्ही करताय कशाला? हे लोक आमदार काय घरातला घर जमिनी त्यांचे प्लॉट विकून पैसे देत नाहीत मतदारसंघाला. हे पैसे आपले टॅक्समधले, हे शासन आपल्याला देते, हे काय त्यांच्या स्वतःच्या घरातले नाही. त्यामुळे आमदारांनी यावं, त्यांचा उमेदवाराचा प्रचार करावा. दोन्हीही चंद्रकांत भोसले, जयदीप भोसले त्यांचे कोण आमदार आहेत त्यांनी यावं, त्यांचा प्रचार करावा. पण उमेदवार काय सांगणार आहे, उमेदवारांचं विजन काय आहे? मी जसं विजन मांडतोय तसं त्या दोन्ही उमेदवारांनी विजन मांडू द्या. ही माझी त्यांना आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे. का तर खरसुंडी जिल्हा परिषद गट अविकसित राहिला हे तीस वर्ष कारणीभूत आहे. हेच दोन्ही उमेदवार तीस वर्ष झालं सत्तेत आहेत. यामुळे खरसुंडी जिल्हा परिषद गटाचं नुकसान होतंय. हा सतराला निवडणूक झाली ती बावीस, सतरा ते बावीस पाच वर्ष, त्यानंतर चार वर्ष प्रशासक आहे सर, नऊ वर्ष एक तर कोरोनासारखी महाभयंकर परिस्थिती, ह्या सगळ्याला माणसं नोटाबंदीसारखी महा महाभयंकर परिस्थिती, या सर्वाला सामान्य माणूस सर कंटाळलेला आहे. आता सर जनतेला बदल आहे. तुम्ही सर वेळ दिला तर पाच वर्ष, तुम्ही जनतेसाठी वेळ दिला तर पाच वर्ष जनता तुमच्या मागे येते. तुम्ही वेळच देत नसला, तुम्ही नुसतं आता राजकारण म्हणजे इलेक्शन लागले तेवढ्यापुरतं यायचं, परत आपल्या आपल्या कामाला जायचं, हे चालणार नाही. आणि जनतेनं सुद्धा हे लक्षात घ्यावं कोण कामाचा माणूस आहे. कामाच्या माणसाला एकदा संधी द्या अशी मी विनंती करतो सगळ्या.
लोकांना अ, पैशाची आमिषे आमिषे मिळतात का?
शंभर टक्के. आता आता कसं आहे, खरसुंडी जिल्हा परिषद गटात दोन्ही पार्ट्या त्या तग्गड आहेत, तग्गड दुकानदार आहेत.
किती वापर होईल असं वाटतंय आपल्याला पैसे?
त्यामुळे त्यांनी काय आकडा आता तुम्हाला कोट्यवधीत त्यांचे कार्यकर्ते सांगतात, सगळ्या अशा दबक्या चर्चा आहेत, ह्यानं दोन कोटी काढलेत, त्यानं दोन कोटी काढलेत, अजून त्यांनी दोन दोन कोटी काढू द्या. पण येणारी जिल्हा परिषद निवडणूक ही खरसुंडी जिल्हा परिषद गटाची अस्तित्वाची आणि स्वाभिमानाची आहे. लोकांनी चांगलं ओळखलंय कामाचा माणूस कोण आहे. एरवी ह्यांची दानत काय असते, एरवी हे इलेक्शन झालं की पुढील पाच वर्ष एखाद्याला चहा सुद्धा पाजत नाही, चहा सुद्धा पाजत नाही. त्यामुळं एखाद्या कार्यकर्त्याला दहा रुपयाची वीस रुपयाची गरज आहे ते सुद्धा देत नाही. त्यामुळे जनतेनं आता ठरवलंय, ह्याने कितीही आमिष दाखवू द्या, कितीही प्रलोभन दाखवू द्या, ह्या वेळेला बदल अटळ आहे, अटळ आहे म्हणजे अटळ आहे.
लोकांना काय सांगाल आपण?
लोकांना मी भावनिकतेचं आव्हान अजिबात करणार नाही. हे खरसुंडी जिल्हा परिषद गटातील अठरा गावं जर आधुनिकतेच्या आणि मॉडेलच्या दृष्टीने जर न्यायचे असतील तर मी एवढंच जनतेला सांगतोय, आमिषाला प्रलोभनाला बळी पडू नका. का तर मी तुम्हाला सांगतोय, पाचशे रुपयाची किंमत काय आहे माहिती आहे का सर? पाचशे रुपयानं पाच वर्षासाठी तीनशे पासष्ट गुणिले पाच वर्ष पंधराशेच्या आसपास सोळाशेच्या दिवस होतात सर. तेहतीस पैसे वाटणीला येतात. एका दिवसाची किंमत तुमची तेहतीस पैसे, हजार रुपये घेतले तर सहासष्ट पैसे. मग तेहतीस पैसे सहासष्ट पैसे दिवसाला जर येत असतील तर हे कशाला पैसे घेताय तुम्ही? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर विश्वास ठेवा आणि खरसुंडी जिल्हा परिषद गट, खरसुंडी पंचायत समिती गण आणि नेलकरंजी पंचायत समितीच्या या गणांना मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. मी नाण्याच्या दोन बाजू आहेत, हरलो आणि जिंकलो तरी जनतेसाठी पाच वर्ष जी अठरा गाव आहेत त्यांना वेळच देणार आहे. त्यामुळं जनतेला माझं आव्हान आहे, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. ही माणसं परत तुमच्या दारात फक्त पाच वर्षांपुढील मतासाठी येणार आहेत, त्यानंतर ही माणसं येणार नाहीत. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्ह निवडा.
बरं, खरसुंडी जिल्हा परिषद गटातून आपण आता उमेदवारी केलेली आहे. आपण आता जिल्हा परिषदचे उमेदवार आहात. जिल्हा परिषदच्या माध्यमातून नागरिकांसाठी कोणकोणत्या योजना असतात आणि नागरिक त्या योजनेचा लाभ घेऊ शकते, कोणकोणत्या योजना आहेत, काय सांगा?
जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेचा फंड असतोय, त्या अंतर्गत सभामंडप असेल, रस्ते असतील, परत स्ट्रीट लाईट असेल, या योजनांचा जिल्हा परिषदेमार्फत असेल, पंचायत समितीमार्फत महिलांना बचत गटातील महिलांना प्रोत्साहनपर अनुदान योजना, शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टरची योजना, त्यांना शेतीचे अवजार, परत संजय गांधी निराधार पंचायत समितीच्या माध्यमातून निराधार ज्या महिला आहेत, विधवा परित्यक्त्या, त्या महिलांसाठी ते दीड हजार आता अडीच हजार रुपये त्या योजनेचे हे झाले. दिव्यांग बांधवांसाठी सुद्धा ती योजना आहे, त्यासाठी पाठपुरावा सर करणं गरजेचं आहे. योजना भरपूर आहे सर जिल्हा परिषद पंचायत.
आपल्याला काय वाटतं, आपल्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांना ही बेसिक माहिती असेल का हो?
हां, शंभर टक्के नाही सर. त्यांना मला वाटते त्यांना त्यांची सही येते का? आणि अजून एक मला तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की अठरा गावं ही जी आहेत, अठरा गावं सहा वाड्या वस्त्या, एका दमात त्यांनी ही गावं ना गा एक दोन मिनिटात त्यांनी ह्या गावांची नावं म्हणजे न स्टॉप घेता सांगून दाखवावी. मी त्यांना मानलं मग त्या
आपण डिबेटला आव्हान करचाल का त्यांना?
शंभर टक्के माझं चंद्रकांत भोसले आणि जयदीप भोसलेंना खुलं आव्हान आहे की समोरासमोर येऊन कधीही आमने सामने लढत मी करायला तयार आहे.